नमस्कार मित्रांनो, जुई गडकरी ही मराठी कलासृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री आहे. तिच्या कलागुणांनी ती तितकंच लोकप्रिय सुद्धा झाली आहे. तर पुढचं पाऊल या मालिकेपासून जुईला लोकप्रियता मिळाली. तर सध्या ती ठरलं तर मग या मालिकेत झळकत असून ती घराघरात जाऊन पोचली आहे. तिने सायली हे मुख्य पात्र खूपच छान पद्धतीने साकारले आहे. सर्वांसमोर हसणारी सायली मात्र आतून खूपच दुःखी आहे. हे कसं असतं ना, ज्याच्या चेहऱ्यावर सुख त्याच्या मनातच दुःख, हे अनेकांना माहीत नाही. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया काय आहे जुईचे दुःख. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, आपण आई व्हावे ही प्रत्येक स्त्रीची इच्छा असते, पण हे सुख सर्वांच्याच नशिबात नसते. तसेच जुईसुद्धा आई होऊ शकत नाही ही गोष्ट जुईला कळताच तिच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. कारण मूल होणे हे प्रत्येक स्त्रीसाठी सौभाग्य मानले जातं. स्त्रीचे वांझपण निघून जाते, परंतु आई होणे ही तिच्या वाटेला नाही. यातच ती पार खचून गेली आहे. तर मित्रांनो, अशातच तिने 1.5 ते 2 वर्ष एका गंभीर आजाराशी सामनासुद्धा केला होता, परंतु ती खचली नव्हती. पण हे ऐकताच ती फार दुःखी झाली आहे. तर मित्रांनो, जुई गडकरी यांच्याबाबत तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून ताज्या घडामोडी सर्वात आधी पाहता येतील. तोपर्यंत धन्यवाद.